नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. इथं आपल्याला आपल्या अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी गर्वाचा क्षण आहे, कारण की बघा, आमदारांची कन्या स्वतः आमदार यांनी अंगणवाडीमध्ये दाखल केलेली आहे. ही घटना आहे ती बघा सांगोला तालुक्यातील घटना आहे. माणदेश एक्सप्रेसमध्ये आलेली ही न्यूज आहे. दिनांक तुम्ही पाहू शकताय 18 जून 2025 ची आहे आणि माणदेश एक्सप्रेसमध्ये आलेली ही न्यूज आहे. आणि सांगोला तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलीला अंगणवाडीमध्ये, सरकारी अंगणवाडीमध्ये दाखल केलेलं आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठी हा आनंदाचा क्षण आहे आणि बाबासाहेब देशमुख यांनी समाजाला दिलेला एक सकारात्मक संदेश आहे. तर बघा, तुम्ही टायटल काय ते पाहू शकताय, आमदारांची कन्या शासकीय अंगणवाडीत दाखल, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी समाजाला दिला सकारात्मक संदेश. तर बघा, सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि लोकनेते कैलासवासी भाई डॉक्टर गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी समाजात एक आदर्श निर्माण करणारा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी आपली कन्या अमूल्या निकिता बाबासाहेब देशमुख हिला शासकीय अंगणवाडीत दाखल केलेले आहे. खाजगी शाळांच्या स्पर्धेच्या युगात आमदार देशमुख यांनी शासकीय शिक्षण व्यवस्थेवर दाखवलेला विश्वास समाजात प्रेरणा देणारा ठरणार आहे. त्यांच्या या निर्णयामुळे संपूर्ण सांगोला तालुका आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये बाल विकास विभागामध्ये आनंदाचे आणि कौतुकाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शासकीय अंगणवाड्याबाबत अनेकदा समाजात शंका आणि अनास्था आढळते, मात्र आमदार देशमुख यांच्या कृतीमुळे शासकीय शिक्षण संस्थेवरील लोकांचा विश्वास वाढेल आणि ग्रामीण भागातील पालकही शासकीय संस्थेकडे वळतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा हा निर्णय सर्वांना समान संधी या लोकशाही तत्वाशी सुसंगत असून समाजातील इतरांना अनुकरणीय ठरेल. बाल विकास योजना अंतर्गत असलेल्या अंगणवाड्याही दर्जेदार आणि विश्वासार्ह असू शकतात हे त्यांनी आपल्या या कृतीतून अधोरेखित केले आहे. या निर्णयाचे अंगणवाडी सेविका, सहाय्यिका, पालकवर्ग आणि शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी सुद्धा स्वागत करत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे अभिनंदन केलेलं आहे. आणि खरंच हा निर्णय खूपच समाजाला सकारात्मक संदेश देणार आहे. आजकाल आपल्याला माहिती आहे की अंगणवाडीत मुलांना पालकांना पाठवत नाहीयेत आणि फार थोडीच लोक आहेत जे अंगणवाडीत मुलांना पाठवत नाहीत. तर इतर जे लोक आहेत ते लोक इंग्लिश मीडियममध्ये, आजकाल इंग्लिश मीडियम चालू आहे, त्याच्यामध्ये nursery, play group, junior KG या पद्धतीने मुलांना पाठवले जात आहे. परंतु बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर निकिता देशमुख यांनी जो समाजाला सकारात्मक संदेश दिलेला आहे, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण आहे. स्वतः आमदार असून, स्वतः डॉक्टर असून, स्वतःची पत्नी निकिता देशमुख या सुद्धा डॉक्टर आहेत, तरी देखील त्यांनी स्वतःच्या मुलीला अंगणवाडीमध्ये घातलं. ही कल्पना अत्यंत समाजाला सकारात्मक संदेश देणारी कल्पना आहे. अशाच पद्धतीने सर्व जर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांनी जर आपल्या मुलांना शासकीय शाळेत आणि शासकीय अंगणवाडीतच पाठवले तर त्यांचा दर्जा आपोआपच वाढणार आहे. अंगणवाडीमध्ये 3 ते 6 वर्ष मुलांना जे पूर्व प्राथमिक शिक्षण दिले जात आहे, हे पूर्व प्राथमिक शिक्षण खूप महत्त्वपूर्ण शिक्षण आहे. अंगणवाडीमध्ये ज्या पद्धतीने शिकवतात, सेविका मदतनीस ज्या पद्धतीने शिकवतात, असे शिक्षण तुम्हाला कोणत्याही इंग्लिश मीडियममध्ये, कोणत्याही खाजगी शाळेमध्ये भेटणार नाही. अशा पद्धतीने शिक्षण अंगणवाडी सेविका व मदतनीस या शिकवत असतात. तर बाबासाहेब देशमुख यांनी स्वतः आमदार असून, सांगोला तालुक्याचे स्वतः आमदार असून त्यांनी हा अंगणवाडीवर दाखवलेला विश्वास खूप महत्त्वपूर्ण आहे. कारण की स्वतः त्यांचे आजोबा, आपल्याला माहित आहे गणपतराव देशमुख हे 11 वेळापेक्षा जास्तच वेळा ते विधानसभेमध्ये सांगोला तालुक्याचे आमदार म्हणून ते झालेले आहेत. आणि आता यावेळेस त्यांचेच नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे आता आमदार आहेत. तर स्वतः आमदारानेच ही कृती केलेली आहे आणि ह्या समाजाला सकारात्मक संदेश दिलेला आहे. शासकीय नोकरी हुडकतात लोक, बघा सरकारी नोकरी पाहिजे म्हणतात, परंतु मुलांना सरकारी शाळेत घालायला नको म्हणतात. तर हा जो वाढता जो समाजाचा कल आहे खाजगी संस्थेकडे, तो कल कमी व्हायला पाहिजे आणि तो कल कमी करण्यासाठीच डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या समाजाला खूप महत्त्वपूर्ण आणि सकारात्मक निर्णय दिलेला आहे. हीच त्यांची कन्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, अमूल्य हिचं नाव आहे आणि याचं नाव त्यांनी निकिता देशमुख आणि बाबासाहेब देशमुख यांनी आपल्या मुलीचं अमूल्य हे नाव ठेवलेलं आहे आणि तिला शासकीय अंगणवाडीमध्ये दाखल केलेलं आहे. त्यांच्या निर्णयाचं मी सुद्धा खूप खूप स्वागत करते. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की बघा स्वतः आमदारानेच आपल्या मुलीला अंगणवाडीमध्ये दाखल केलेला आहे. हा निर्णय खूप महत्त्वपूर्ण आहे, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.